नमस्कार. आजची गोष्ट राजकुमारी आणि जादुई कमळ. खूप वर्षांपूर्वी हिमगिरी पर्वताच्या पायथ्याशी सुंदरगड नावाचं एक सुंदर राज्य होतं. त्या राज्याची राजकुमारी इंदू तिचं नाव. दिसायला खूप सुंदर, हुशार व दयाळू होती. राजकुमारी इंदूला फुलं खूप आवडायची, पण सर्वात जास्त तिला कमळाचं फूल प्रिय होतं. राजवाड्याच्या तलावात एक जादुई कमळ फुल फुलायचं. ते जेव्हा फुलायचं तेव्हा सगळ्या राज्यात प्रसन्न आणि शांती नांदायची. एक दिवस कमळ फुललंच नाही. आकाश काळंनिळं झालं, वादळं आली आणि राज्यात दुःख पसरलं. राजा आणि राणी चिंतेत होते. पण इंदू घाबरली नाही. तिने एका साधूबाबांकडे जाऊन विचारलं. त्यांनी सांगितलं, जादुई कमळ तेव्हाच फुलेल जेव्हा कोणी संपूर्ण निस्वार्थपणे दुसऱ्यांसाठी काही करू. इंदू राजवाडा सोडून गावोगावी जाऊन लोकांची मदत करू लागली. कोणाला अन्न, कोणाला शिक्षण. तिनं सर्व काम मनापासून केली, कोणतीही अपेक्षा न ठेवता. आणि अचानक एक दिवस तलावातून तेजस्वी प्रकाश आला. तेजस्वी प्रकाश आला आणि कमळ पुन्हा फुलून राज्य उजळून निघालं. सर्व लोक म्हणू लागले, हीच खरी राजकुमारी आहे. सुंदरता केवळ चेहऱ्याने नाही, तर मनातही असावी. शिकवण: खरी सुंदरता ही मनात असते. निस्वार्थ प्रेम आणि सेवा आणि दयाळूपणा हेच खरे जादूचे गुण आहेत. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि काही चूक झाली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.